शिंदी येथील श्रीराम चौकातील नवोदय ग्रुपच्या गणेशोत्सवाचे उत्साहात आयोजन. सामाजिक उपक्रमात अग्रेसर असलेल्या शिंदी येथील जय श्रीराम चौकातील नवोदय ग्रुपचे गणेशोत्सवाचे हे सत्ताविसावे वर्ष असून मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबविण्यात येत असतात. मंडळाच्या वतीने येथील सामाजिक कार्यकर्त्या निलिमा नेमाडे व जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार वराडसीम हायस्कूलचे उपशिक्षक गिरीश नेमाडे यांचे हस्ते गणेशोत्सवात सपत्नीक आरतीचे आयोजन करण्यात आले. मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. मध्यमवर्गीय कष्टकऱ्यांच्या वस्तीमध्ये मंडळाच्या वतीने ग्रामीण भाग असला कठीण परिस्थितीत एकमेकांना सहकार्य करणे, अडीअडचणी समजून घेऊन सहकार्यासाठी धावून जाणे यासोबत वर्षभर शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवून मंडळाच्या माध्यमातून गाव पातळीवर कार्यरत राहण्याचा मंडळाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा व मार्गदर्शन करणाऱ्या प्रमुखांचा यात समावेश असतो. यावर्षी गावातील रहिवासी गिरीश नेमाडे सर यांची माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या जळगाव जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याचे औचित्य साधून सामाजिक कार्यकर्त्या निलिमा नेमाडे व गिरीश नेमाडे यांना आरतीचा मान मंडळाच्या वतीने देण्यात आला. या उपक्रमाचे गाव परिसरात कौतुक करण्यात येत आहे. नवोदय ग्रुप शिंदीच्या गणेशोत्सव यशस्वीतेसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप कोल्हे, माजी सरपंच सुभाष नेहते, सोपान लिधुरे, अनिल कोल्हे, अर्जुन धांडे, रवींद्र धांडे, श्रीराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य शालिक कोळी यांचे मार्गदर्शनात प्रवीण कोल्हे, विद्याधर नेहते, नरेंद्र धांडे, सुनील कोल्हे, कृष्णा पाटील, कल्पेश धांडे, मयूर कोल्हे, लोकेश नेहते, तेजस धांडे, अनिल कोल्हे, सुनील कोल्हे, भूषण कोल्हे, मनोज बोरुले, शुभम पाटील, प्रशांत पाटील, गुणवंत कोळी, जगदीश प्रभाकर पाटील, भूषण राजपूत, अमोल कोळी यांचे सह बहुसंख्य कार्यकर्ते गणेशोत्सव यशस्वीतेसाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून आले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, शिंदी.
करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, गुरुवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना.